श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं 5 एप्रिल ते 7 एप्रिल या कालावधीमध्ये श्री रामनवमी उत्सव मोठ्या दिमाखात संपन्न झाला. दरम्यान उत्सव काळामध्ये साईंच्या चरणी एकूण 4 कोटींपेक्षा जास्त देणगी प्राप्त झाली आहे, अशी माहिती श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री रामनवमी उत्सव हा शनिवारी 5 एप्रिल ते सोमवारी 7 एप्रिल या कालावधीमध्ये संपन्न झालाय. उत्सव कालावधीमध्ये एकूण 4,26,07,182 इतकी देणगी प्राप्त झाली आहे, अशी माहिती संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यामध्ये रोख स्वरूपात 1,67,89,078 रुपये दक्षिणापेटीमध्ये देणगी प्राप्त झाली आहे. तर देणगी काउंटरवरती 79,38,830 रुपये, तसेच PRO सशुल्क पास देणगी 47,16,800 रुपये, online cheque, DD, money order, debit credit card, UPIद्वारे 1,24,15,214 रुपये, तसेच सोने 6,15,782 रुपये आणि चांदी 1,31,478 रुपये आदींचा समावेश आहे. श्री रामनवमी उत्सव कालावधीमध्ये साधारणतः 2.5 लाखांहून अधिक साई भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतलाय. उत्सव कालावधीमध्ये श्री साई प्रसादालयाद्वारे सुमारे 1,61,529 साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतलाय. तर दर्शन रांगेमध्ये 1,76,200 साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचं वाटप करण्यात आलं. या कालावधीमध्ये 3,63,074 लाडू प्रसाद पाकिटांची विक्री झाली आहे. त्यामधनं 72,61,480 रुपये प्राप्त झालेत.
उत्सव काळामध्ये हजारो साई भक्तांनी संस्थांच्या साई प्रसाद निवासामध्ये तसेच साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम भक्त निवास आणि साई धर्मशाळा आदी ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरता उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये निवास व्यवस्थेचा लाभ घेतलाय. तसेच साई धर्मशाळा या ठिकाणी विविध भागांमधून आलेल्या पालख्यांमधील पदयात्री साई भक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतलाय, असे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी सांगितलंय.
ओम साईराम. श्री साईबाबांनी त्यांच्या हयातीमध्ये 1911पासून शिर्डी येथे श्रीरामनवमी उत्सव सुरू केला होता. चालू वर्षी हा आपला 114वा श्रीरामनवमी उत्सव या शिर्डीमध्ये संपन्न झालेला आहे. हा उत्सव 3 दिवस चालतो. यावर्षी 5 एप्रिल ते 7 एप्रिल हा उत्सवाचा कालावधी होता. या उत्सवाच्या कालावधीमध्ये साधारणतः 2.5 लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आणि जेव्हा भक्त दर्शनाकरता येतो तेव्हा त्यांनी साईबाबांना भरभरून दान पण केलेलं आहे. या 3 दिवसामध्ये जे आपल्याकडे दान प्राप्त झालं त्याची आज मोजदाद केलेली आहे. या मोजणीअंती जवळपास 4,26,07,182 एवढी देणगी ह्या 3 दिवसामध्ये प्राप्त झालेली आहे. या देणगीचा आपण तपशील बघितला तर यामध्ये 1,67,89,078 एवढी रक्कम दक्षिणापेटीमध्ये प्राप्त झालेली आहे. देणगी काउंटर जे संस्थांमध्ये आहे त्याच्यामध्ये 79,38,830 रुपये प्राप्त झालेले आहेत. आपल्याकडे आरती पासेस आणि दर्शन पासेसच्या माध्यमातून 47,16,800 एवढी रक्कम प्राप्त झालेली आहे. काही लोकांनी ऑनलाईन पण देणगी दिलेली आहे, काहींनी चेकनी दिली, मनी ऑर्डर पण केलेली आहे. याच्या माध्यमातून 1,24,15,214 एवढी रक्कम प्राप्त झालेली आहे. काही भक्तांनी सोने पण दान केलेले आहे. हे सोने जवळपास 83 ग्राम एवढे सोने देणगी स्वरूपामध्ये प्राप्त झालेले आहेत. या सोन्याची आपण किंमत बघितली तर ती 6,15,782 एवढी होते. काही भक्तांनी चांदी पण दान केलेली आहे. 2030 ग्राम एवढी चांदी या दान स्वरूपात प्राप्त झालेली आहे. चांदीची किंमत बघितली तर ते 1,31,478 रुपये एवढी होते. या साई भक्तांनी <clears throat> जे साई भक्त दर्शनाकरता आले त्या साई भक्तांच्या आपण भोजनाची पण व्यवस्था केली होती. या उत्सव कालावधीमध्ये जवळपास साई प्रसादालयामध्ये 1,61,529 एवढ्या साई भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. जे भक्त दर्शनाकरता आले त्यांना आपण बुंदीचं पाकिट हे त्यांना प्रसाद म्हणून देत असतो. या कालावधीमध्ये 1,76,200 एवढ्या भक्तांना बुंदी प्रसादाचं वाटप केलेले आहे.
काही साई भक्तांनी जे लाडूचे पाकिट असतात ते पण घेतलेले आहेत. एकूण या उत्सव कालावधीमध्ये 3,63,074 एवढी लाडू पाकिटांची विक्री झालेली आहे. या लाडू पाकिट विक्रीच्या माध्यमातून संस्थांना 72,61,000 रुपये प्राप्त झालेले आहेत. जेवढे काही साई भक्त आपल्या शिर्डीमध्ये आले, या सर्व साई भक्तांची आपण राहण्याची व्यवस्था केली होती. संस्थांचे 5 जे निवासस्थान आहेत त्यामध्ये <clears throat> Saiprasad निवासस्थान, साईबाबा भक्त निवास, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम भक्त निवास आणि साई धर्मशाळा या ठिकाणी साई भक्तांनी निवास व्यवस्थेचाही लाभ घेतलेला आहे. उत्सव कालावधीमध्ये जास्त गर्दीची अपेक्षा धरून आपण साई भक्ताकरता मंडपाची पण व्यवस्था केली होती. बऱ्याचशा साई भक्तांनी या मंडपामध्ये निवास व्यवस्थेचा लाभ घेतलेला आहे. एकूणच या उत्सव कालावधीमध्ये साई भक्तांनी मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये येऊन साईबाबांचे आशीर्वाद प्राप्त केलेले आहेत. श्री साईबाबा संस्थान शिर्डी की ओर से 5 अप्रैल से 7 अप्रैल तक श्री रामनवमी उत्सव साजरा संपन्न हुआ. ये उत्सव के दरमियान देश विदेश से श्रद्धालु शिर्डी पहुँचे थे. करीब से 2.5 लाख से ज़्यादा श्रद्धालु शिर्डी में आए हैं. ये श्रद्धालुओं ने साई दर्शन के बाद दान भी किया है. कुल मिला के 4 करोड़ 26 लाख इतनी धनराशि प्राप्त हुई है. <clears throat> उनमें से 1 करोड़ 67 लाख कैश प्राप्त हुआ है. चेक, DD, money order, online के माध्यम से 1 करोड़ एंड 24 लाख इतनी धनराशि प्राप्त हुई है. डोनेशन के काउंटर पर 79 लाख रकम प्राप्त हुई है और <clears throat> आरती पास के माध्यम से 47 लाख इतने डोनेशन प्राप्त हुआ है.
कितने सोने चांदी का मूल्य, कितने मूल्य का सोना चांदी प्राप्त हुआ है?
कई सारे भक्तों ने सोने का भी दान किया है. इसमें 83 ग्राम इतना सोना प्राप्त हुआ है. उसकी कीमत 6,15,000 इतनी है. कुछ साई भक्तों ने चांदी भी दान की है. कुल 2030 ग्राम इतनी चांदी प्राप्त हुए. चांदी की कीमत 1,31,000 इतनी है.
इन 3 दिनों में
कुल मिला के 4 करोड़ 26 लाख इतना रकम प्राप्त हुई.
पंढरीनाथ पगार, सी 24 तास, शिर्डी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना, हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.